नमस्कार मुक्ताच्या या युट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे मुक्ता ही एक सामाजिक चळवळ आहे आणि या चळवळीच्या माध्यमातून या मुक्ता या युट्यूब चॅनेलवर आपण समाजातील रूढी परंपरांना पारंपरिक परंपरांना धारणांना नाकारून स्वतःच अस्तित्व सिद्ध करणाऱ्या काही व्यक्तींशी संवाद साधत असतो गप्पा मारत असतो तर आज आपल्यासोबत डिम्पल ही एक ट्रान्स अशी व्यक्ती सोबत आहे डिंपलचा जन्म एका मुलाच्या शरीरात झाला पण तिला जाणवलं की ती मुलगी आहे तेव्हा तिने आपण मुलगा नसून मुलगी आहे मुल ह्याचा स्वीकार केला आणि तिच्या आई वडिलांना सुद्धा ही गोष्ट समजवून सांगून त्यांना सुद्धा ही गोष्ट स्वीकारायला बाध्य केलं म्हणजे मान्य केलं तर आपण आज डिंपलशी संवाद साधणार आहोत डिंपल मुक्ताच्या युट्यूब चॅनलवर तुझं खूप खूप स्वागत आहे नमस्कार खर तर वयात येत असताना सगळीच मुलं जे शरीरात जे बदल होतात त्यामुळं सगळीच मुलं सामान्य मुलं म्हणजे स्त्री म्हणून जन्माला येणारी पुरुष म्हणून जन्माला येणारी अशी सगळीच मुलं गोंधळलेल्या अवस्थेत असतात मग सामान्य मुलांचा जर हा प्रश्न असेल तर ट्रान्सजेंडर किंवा आपण चुकीच्या शरीरात जन्म घेतला आहे असं समजणाऱ्या मुलांची काय अवस्था होत असेल हा विचार करून सुद्धा हा प्रश्न आपल्याला सोडवता येत नाही खरं तर तर डिंपल तुझ्या केव्हा लक्षात आलं की आपण मुलगी हो आहोत आणि तुझ्या मनामध्ये काय संभ्रम तयार झाले आणि ते तू कसे सोडवले मी वयाच्या तेराव्या वर्षामध्ये जेव्हा आले आणि तेव्हा माझं मुलीकडं खूपच अट्रॅक्शन म्हणजे त्यांनी कसे मेकअप करतात माझ्या घरी वहिनी या माझ्या ताई त्यांच्याकडून बघून मला पण मनात इच्छा अशी व्हायची की त्यांनी मेकअप कसे करतात मग त्यांनी साडी वगैरे कशी घालतात मी त्यांना पाहायचे रोज पाहायचे मला असं वाटत गेलं की मी पण घालो त्यांनी माझे मोठे दादा वगैरे जॉबला गेले की मी पण घालून बघायचे मग त्यांना पण छोटा आहे असं म्हणून त्यांनी मजाक करत होते काही समजत नव्हते पण माझ्या मनामध्ये फिलिंग मुलीची कारण की मी स्वतःला मुलगी समजून घ्यायची माझ्या घरच्यांना वाटत होतं की मी मुलगा आहे पण माझ्या स्वतःला मी मुलगी समजून घ्यायची मग जेव्हा मला आज खूपच अट्रॅक्शन असं वाटू लागलं होतं मग तसं तसं माझं वय वाढत गेलं माझ्या वयाच्या बावीसव्या वर्षी मला घरून प्रेशर आलं की लग्नासाठी म्हणजे पाहुणे वगैरे आले कधी करता मुलाचं लग्न वय फुट झालं आता करून टाका अशा वगैरे विचारत होते पण मी माझ्या घरच्यांना पण असं खूप वेळ समजून सांगायचा प्रयत्न केला की असं नाही असं मला थोडा टाइम द्या घरच्यांनी वाटलं ठीक आहे बावीस वर्ष काय नाही पंचवीस तीस वर्षाच्या जवळपास करायचंय मग मला असं तसं करत विचारत विचारत नातेवाईक आली की मला म्हणायचे तुझं लग्न कधी करायचं आहे मुलगी एक आ, मी एक वेळेस हो मला मुलगी सुद्धा पाहायला घेऊन गेले तर मग मी घरी आले आणि बघितले मी म्हणजे मुलींचे दात वर आहेत मला नाही करायचं असं वाटलं मग मी त्यांना सांगितलं की मला आताच नाही करायचं मला टाइम द्या तर घरच्यांनी ठीक आहे म्हणले मग करल आज ना उद्या करल अशी त्यांची इच्छा होती मग मी फायनली एकदा मी माझ्या भावाच्या मित्रांना सांगितलं की माझा अट्रॅक्शन मुलाकडनं मुलीकडनं मुलाकडं आहे तर मी माझं स्वतःला शरीर मुली समजते मग त्यांनी समजून घेतले आणि माझ्या मोठ्या दादांना वगैरे सांगितले पण माझ्या आईला आणि ते खूप मला फेस करावं लागलं आईला बाबांना बाबांची डेट झाली तेरा नोव्हेंबरला दोन हजार एकवीस मध्ये आणि तेव्हापासून मी माझ्या आईसोबत राहते आता मला त्यांनी घरचे सगळे मुलगीच समजतात कारण की माझ्या घरच्यांनी मला तू जसं राही तसं तू राह पण तू स्वीकार केला के पण तू घरच्या घरांच्या बाहेर वगैरे कुठं फिरू नको तू चांगलं एज्युकेटेड आहे आणि आपल्याला घरून पण काही कमी नाही अशा गोष्टींनी मला म्हणजे तिथं थांबून ठेवलं की बाहेर कुठं जाऊ नको म्हणजे घरच्यांना मनात अशी एक भीती व्हायची की त्या लोकांना जर समजलं तर त्यांनी येऊन घरात घेऊन जातात हे असं त्यांच्या मनामध्ये गैरसमज होता परंतु आजकाल तसं काहीच नाही पण घरून जर त्रास नसेल तर बाहेरून त्रास होत नाही मला घरून तुला काही येण्यासाठी नाही फोर्स नाही कोणीच फोर्स नाही केलं ते तुमच्या इच्छेनुसार असू शकते असं म्हणलेत त्यांनी विशेष म्हणलं तर मला माझ्या घरून जास्त काही कोणी फोर्स म्हणजे टॉईंट वगैरे असं काहीच नाही माझ्या घरी मला माझ्या स्वतःच्या मनासारखी लाईफ जगायला आवडते आणि घरच्यांनी कधी विरोध पण केला नाही तू असा का वागतोस तू असं का करतेस असं तस आता तर माझ्या घरची कोणी काही म्हणतच नाही कारण की सगळ्यांना माहिती झाले की मी आता मुलगीच आहे म्हणजे त्यांनी पन तुझा स्वीकार केला स्वीकार केलेला आहे पण लहानपणी तुझ्या मनात अशी संभ्रम निर्माण झाले असतील ना की मला असं का वाटतं कारण माझं शरीर तर मुलाचं आहे पण मला आतून मुलगी असं फिरत असं वाटत मला खूप वेळेस वाटलं त्यावेळेस कारण की माझं शरीर मुलाचं आहे मला पण मुलीसारखं राहायला आवडते मी त्या गोष्टीमुळं जास्त मुलांसोबत फिरत पण नव्हते कारण की मला मुलीसोबत राहायला खूप आवडत मी स्वतःला मुलगी समजत होते मुलासोबत फिरायला मला नाही आवडत कारण की मुलासोबत फिरलं तर त्यांचे बघण्याचे दृष्टिकोन हा बाईसारखा ड्रेस घालतो असं त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन होता मग त्या भीतीने मुलासोबत जास्त राहतच नव्हतं Uh, साधारणतः आपल्या समाजामध्ये चाकोरी बाहेरच्या काही गोष्टी दिसल्या की एक समाजाचा त्याकडे बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन तयार होतो आणि त्या गोष्टीची खिल्ली उडवणे त्याची कुचेष्टा करणे त्याची टवाळी करणे ह्या सगळ्या गोष्टी समाजाच्या मानसिकतेमध्ये आपल्याला दिसतात अं uh, तू जरी स्वतःला स्त्री म्हणून स्वीकारलेलं असलं तरी शाळा समाज कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींनी या सगळ्यांनी तुझा सहज स्वीकार केला का किंवा तुला काही त्रास झाला का किंवा त्या कुटुंबातून आणि काय त्रास झाला मी जेव्हा शाळेत जात होते तेव्हा मी माझी जास्त तर मैत्री मैत्री वगैरे नव्हती कारण की मी जेव्हा कॉलेजला गेले तेव्हा माझ्या क्लासमेटची मी खूप कमी वेळात बोलण्याचे प्रयत्न करत होते कारण की त्यांनी प्रत्येक वेळेस फक्त नोट्स या कधी एक्झामसाठी मला विचारत होती की त्यांच्यासोबत खूप कमी बसणे खूप कमी उठणे फक्त आमचा कॉन्टॅक्ट मोबाईल वर तेवढं राहील आणि गल्लीमध्ये तर कोणी पण टाइम मारतच होते आहे परंतु जसं मी उच्च वर्गामध्ये गेले एम एसी म्हणजे एम ए केले सोशलॉजी पदवी शिक्षण घेत होते तर तेव्हा मला असं तेवढं जास्त नाही जाणवलं की जे माझ्याशी आहेत माझे मित्र मैत्रिणी माझ्याशी खूप छान बोलले धारावी देवाला पण नाव ठेवतात आपण पाहतो की आपल्याकडे खूप मिथक कथा आहेत म्हणजे लहानपणी आपण गोष्टींची पुस्तकं वाचलेली असतात त्यात अशा गोष्टी वाचलेल्या असतात आपण की एखाद्याच्या शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करणे किंवा पक्षी आणि प्राण्यांच्या शरीरामधून मानवी शरीरामध्ये रूपांतर होणे ह्या सगळ्या मिथक कथा ज्या आहेत ह्या मिथक कथांच्या मागे खूप काही दडलेलं असतं पण फक्त लहान मुलांना सांगण्याच्या गोष्टी म्हणजे मनोरंजन आणि चमत्कृती एवढा जरी आपण विचार केला तरी आजच्या काळामधलं जे तंत्रज्ञान आहे आणि आजच्या काळामध्ये जे विज्ञान आहे ते तुम्हाला एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये परवर परिवर्तन होण्यासाठी मदत करत म्हणजे हा सुद्धा एक खूप मोठा चमत्कारच आहे असं वाटतं तुला काय वाटतं की तुझी जी ही फेज आहे म्हणजे तुझं जे आता हे रूपांतर होण्याची जी एक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा खूप मोठा वाटा आहे तर ही प्रक्रिया कशी सुरू आहे म्हणजे काय होतंय काय बदल होतात तुला ते कसे जाणवतात आणि तुला काय वाटतं याच्याबद्दल मी अगोदर हॉस्पिटलला याच्यामध्ये गेले डॉक्टर ऋषिकेश महेश होते त्यांनी मला कम्प्लिटली पूर्ण चेक केले म्हणजे पूर्ण हॉर्म किती प्रमाणात आहे मुलीचे किती प्रमाणात आहेत मुलाचे किती प्रमाणांत आहेत आणि दोन दिवसांनी मला सांगितले तुमच्यामध्ये तुम्ही ट्रान्स आहात तुमची जी बॉडी आहे ते मेलची आहे पण तुमची जी मधातली जी क्रिया आहे बॉडीची पूर्ण ती फिमेलची आहे तुम्ही एक ट्रान्स व्यक्ती आहात तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये तुम्ही खुश नाही तुम्ही मुलीचे शरीर घेऊ शकता पण काही गोष्टी अशा असतात की म्हणजे मुलगा मुलगी होऊ शकते आणि मुलगी मुलगा होऊ शकते पण त्याच्यामध्ये जे हॉर्मोन्स असतात अतिशय म्हणजे म्हणजे मुलगी आहे तर ती मुलासारखं बोलणं मुलासारखं चालणं कपडे घालणं तर तिचे हॉर्मोन जे आहे ती कम्प्लिटली मुलाचे आहे असं होऊ शकतं कारण तंत्रज्ञान आपलं विज्ञान हे खूप समोर गेलं आहे आणि पहिलं लोकांना अशा डायरेक्टली समाजासमोर येऊन स्वीकार करणं म्हणजे खूप म्हणजे भीती वाटत होती म्हणजे आधी जे ट्रान्स होते जे आदि तृतीय पंथी होते ते जसं शरीर मिळालंय तसंच राहायला लागत होतं त्यांना पण आता विज्ञान आणि तंत्रज्ञानातून अशी औषधं निघाली आहेत हार्मोनल अशा काही गोष्टी निघालेल्या आहेत की त्याच्यातून तुमच्या शरीरामध्ये बदल घडू शकतात शरीर आपल्याला घेऊ शकतो आता तंत्रज्ञान एवढं समोर केले की माणूस काही पण करू शकतो मुलाचं मूल्य आणि मुलीचं मूल्य पण शकतो शकत्र ही गोष्ट खूप सोपी केली आहे की आपल्याला आपलं इच्छित शरीर आणि इच्छित गोष्ट ही मिळते आहे हे खर तर तंत्रज्ञानाचे आपल्याला उपकारच लागतील आ, खर तर ही खूप सुंदर गोष्ट आहे डिपैकी तुझा प्रवास स्त्रीत्वाकडे सुरू आहे पण तरी सुद्धा एक प्रश्न असा तयार होतो की एल जी बी टी क्यू आहे किंवा स्वतःला जरी स्त्री समजलं तरी समाजाचा असा दृष्टिकोन आहे का त्यांच्याकडे बघ बघण्याचा की एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की ही स्त्री आहे तर स्त्री म्हणूनच त्यांनी तिच्याकडे बघायला पाहिजे पुरुष असेल तर पुरुषच तुला काय वाटतं की समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे तुला काय सांगा असं वाटतं समाजाला मित्रमैत्रिणींना समाजाचा दृष्टिकोन ह्या काळाला बदलला पाहिजे कारण की जस का जसं मुलगा आणि मुलगी असेल तसंच आम्ही पण आहोत कारण की तुम्हाला पण जीवनात जीवन जगण्यासाठी सगळ्या गोष्टी लागतात आम्हाला पण जीवन जगण्यासाठी सगळ्या गोष्टी लागतात आणि समाजाचा पूर्ण दृष्टिकोन त्यांना बघण्याचा कुठेतरी असं म्हणजे खेड्यांना वगैरे टाक नाही असं मी दिसलं नाही कधी पण तो शहरी भागांमध्ये आजकाल पण लग्न करायला येतं आणि समाजाचा हळूहळू दृष्टिकोन बदलत आहे पूर्ण मी पूर्ण समाजात म्हणत नाही पण जे एज्युकेटेड आहे त्या लोकांचा दृष्टिकोन हळूहळू बदलत आहे आज बरेच पैकी समाजाचा दृष्टिकोन नाही बदलतात आणि ते बदलण्याला आज अतिशय म्हणजे गरजेचं आहे कि माझ्यासारखे लोक आहेत त्यांना आम्ही कितीही एज्युकेटेड पण त्यांनी बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन जे आहे ते वेगळ्या पद्धती म्हणजे एकंदर स्त्रीकडे ज्या दृष्टीने बघितलं जातं म्हणजे समाजामध्ये स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन दुय्यमत्वाचा आहे तसंच ट्रान्सला सुद्धा एक दुय्यम दृष्टिकोनातून बघितलं जातं कुत्सित नजरांनी बघितलं जातं इव्हन लहान मुला मुलींना ज्याप्रमाणे काही लहान मुलं असतील आणि त्यामध्ये ट्रान्स असेल त्याला तर त्याच्यावर सुद्धा अतिप्रसंग सुद्धा करण्याची हिंमत लोक करू शकतात तर तुला असा काही अनुभव आहे का, का, का हो, आ, तो की तुझ्यावर काही असं वाईट प्रसंग ओढवले मला मी खूप छोटी होती माझ्या तेवढं लक्षात नाही पण असे दोन ते एक वेळ झालेलं आहे असं पण मी घरी सांगू शकले असं कारण की त्यावेळेला मी खूप छोटी होती आणि माझं पण एक घरच पण नव्हती कारण की जे समाजामध्ये मला भीती होती की मला काय बोलतील नंतर त्याच्यासाठी हे आहे. ढाल खूप वेळ तुला माहित नसेल काही. म्हणजे अज्ञानामुळे गोष्टी मला ती सांगू शकत नाही. त्या गोष्टी तुला माहितीच नव्हत्या. कि असं पण असू शकते. बरोबर आहे डिंपल तुझं. एक व्यक्ती म्हणून समाजाने सुद्धा सगळ्या लोकांकडे बघायला हवं. प्रत्येक व्यक्तीकडे बघायला हवं. जन्म कुठल्या शरीरात घ्यायचा हे आपल्या हातात नसतं. परंतु एक व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीला जे वाटतं आहे त्याचा सन्मान करणं हे समाजाचं कर्तव्य आहे. आणि समाजाने सुद्धा आता बदलायला हवं आहे. खूप खूप धन्यवाद तू इथे आलीस मुक्तासाठी हा वेळ दिलास त्याबद्दल तुझे खूप खूप आभार तू जेव्हा एक पूर्ण स्त्री म्हणून नावं रुपाला येशील स्त्री म्हणून परिपूर्ण बदल होईल तुझ्यामध्ये आणि तू मुक्तपणे जगू लागशील एक स्वातंत्र्य तुला मिळेल त्या दिवसाची आम्ही वाट पाहू आणि तेव्हा सुद्धा आम्हाला तुझ्याशी गप्पा मारायला खूप आवडेल तो दिवस लवकर येऊ हो, तुझ्या पुढील शिक्षणासाठी करिअरसाठी आणि तुझ्या स्वातंत्र्यासाठी खूप खूप शुभेच्छा धन्यवाद ह्या चॅनल वर आज डिंपलची गप्पा झाल्या मुक्तपणे संवाद झाला याबद्दल डिंपलचेही खूप खूप आभार अशाच घरचे निर्णय घेणाऱ्या किंवा काहीतरी वेगळं करणाऱ्या व्यक्तींशी आपण संवाद साधत राहूया आणि पुन्हा भेटूया तोपर्यंत नमस्कार नमस्कार